आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. एकेकाळी संगमनेर तालुक्याची दुष्काळी तालुका म्हणून ओळख होती. मोठ्या कष्टातून आणि संघर्षातून 40 वर्षात एकही दिवस सुट्टी न घेता अविश्रांत कामातून समृद्ध आणि वैभवशाली संगमनेर तालुका उभा केलाय. 40 वर्षे शांत आणि विकासाची वाटचाल करणाऱ्या तालुक्यात सध्या काय सुरू आहे याचा प्रत्येकानं विचार करा. तालुक्याची शांतता बिघडवणाऱ्यांचा वेळीच बंदोबस्त करा, असं आवाहन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. तालुक्याला कष्टाचा आणि संघर्षाचा इतिहास आहे, तो विसरू नका. निळवंडे धरणासाठी ज्यांचं कोणतंही योगदान नाही ते आता जलदूत व्हायला निघालेत, अशी टीकाही बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या 58व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. या वार्षिक सभेला माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार Satyajit Tambe, Bajirao Patil Khemnar, advocate Madhav Kanwade, Durgatai Tambe, vice chairman Pandurang Ghule, Ranjitsinh Deshmukh, Laxmanrao Kute, Sampat Dongre, Shankar Khemnar, RB Rahane, Lahanbhau Gunjal, Baba Ohol, Indrajit Thorat, Ganpat Sangle, doctor Jayashree Thorat, Ajay Fatangare, Ramhari Katore, K K Thorat, संचालक संतोष हासे, इंद्रजित खेमनर, संपतराव गोडगे, तुषार दिघे, विनोद हासे, सतीश वरपे, रामदास धुळगंड, विलास शिंदे, रामनाथ कुटे, नवनाथ आरगडे, विजय राहणे, गुलाब देशमुख, अरुण वाघचौरे, योगेश भालेराव, अंकुश ताजने, दिलीप नागरे, लताताई गायकर, सुंदराबाई डुबे, बंडूनाना भाबड, मदन आंबरे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, किरण कानवडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
खऱ्या अर्थाने 58 वर्ष झाले आणि थोडंसं पाठीमागे वळून पाहिलं पाहिजे असं मला वाटतं की 58 वर्षापूर्वी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी इथे या माळरानावर, आज परिस्थिती खूप बदललेली आहे मित्रांनो, सर्वत्र संपन्नता आलेली दिसते. संगमनेर तालुका एके काय प्रचंड दुष्काळ, आता आपण बघतो की भंडारदरा धरण होतच. थोरात साहेबांनी, बाळासाहेब थोरात साहेबांनी त्यावेळेस आमदार झाल्यानंतर पहिला लढा देऊन काय मिळवलं असं तर 30% पाणी हे भंडारदऱ्याचं ते संगमनेर आणि अकोले तालुक्याला मिळते. त्याच्यानंतर आपण पाहिलं की त्यांनी निळवंडे धरण पूर्ण केलं. निळवंडे धरणाच्या माध्यमातून आपण बघतो की मी अनेक ठिकाणी पाहतो की जमिनी आता उपळल्या बऱ्याच ठिकाणी, पण इतकं एक पाण्याची उपलब्धता, निळवंडे धरणाचं जवळजवळ 40% पाणी हे आपल्या संगमनेर तालुक्याला, एकट्या संगमनेर तालुक्याला.
नवीन लोकप्रतिनिधीला कामाची संधी आहे, ते काम त्यांनी करावं. तालुक्याची आदर्श परंपरा बिघडू नये किंवा कुणाच्या सांगण्यावरून हत्यार होऊ नये. मोठ्या कष्टातून हा तालुका उभा झालाय. संघर्षाचा इतिहास या तालुक्याला आहे हे कोणी विसरू नका. आपले चांगल्या राजकारणाची विकासाची परंपरा जपण्यासाठी सर्वांनी भक्कमपणे पाठीशी उभं राहा, असं आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय.
काही असलं तरी खूप मोठी वाटचाल ही आपण करतो आहोत. 58 वर्षाचा हा अहवाल आहे, 58 वर्ष, आणि प्रत्येक अहवाल हा अत्यंत सुंदर पद्धतीचा अहवाल राहिलेला आहे, कायम प्रगतीचा अहवाल राहिलेला आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. यावेळेस साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली. जोरात होईल जोरात होईल वाटत असताना बिनविरोध झाली. एक चांगली गोष्ट झाली. संचालक मंडळ आम्ही निवडलं, सोपं नसतं हे लक्षात ठेवा. कुणी निवडलं तर 5-10 नाराज होणार असतात, पण कोणतीही नाराजी न दाखवता माघार घेणाऱ्यांचा आभार मानले पाहिजे. मला काय त्यांनी माघार घेतली. सगळ्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की तुम्ही चेअरमन, आता चेअरमन व्हा. मग पांडू पाटलाची माझी जोड लागली. पांडू पाटलाची तब्येत तुम्हाला जरा बरी सुधारताना दिसला, आता थोडीशी बदल झालाय. तो व्हाईस चेअरमन म्हणून नाही बरं का. खूप शेतकरी कष्ट करतो, मेहनत करतो, प्रपंच सगळं काम करत असतो, आणि एक इच्छा असते की आपलं घर बरं असावं, येणाऱ्या जाणाऱ्याला बरं वाटावं. आणि त्या सगळ्या दृष्टीने विचार करत असताना खूप दिवस प्रयत्न आमचा होता. दादांची इच्छा होती, माधवरावांची इच्छा होती, जे जे चेअरमन झाले ते म्हणायचे की आपली इमारत जरा बरी करा. असं करता करता ही वास्तू आपण उभी केलेली आहे. ही वास्तू आपल्या सगळ्यांच्या जे प्रेम आहे, जे तुमचा पाठिंबा आहे, यामधून आज दिमाखाने उभी आहे की साखर कारखाना तुम्ही आत एंट्री केली, बाहेरच्या रोडला सुद्धा तुम्हाला रोड चांगला दिसला, नाशिक आपला रोड बरोबर दिसला ना, सगळ्यांना चांगला दिसला, मध्ये सगळे टटवे दिसले फुलाचे, हे आपण केले बरं का, लक्षात ठेवा पहिले, नाही विसरून जा. इथं आल्यानंतर पहा ते गेट दिसतं आपल्याला, आता रोड दिसतं, कसं चैतन्य आपल्याला दिसतं. हे सगळं आपण वर्षानुवर्ष जो संसार उभा करतो आणि घर सुद्धा, अंगण सुद्धा स्वच्छ असतं, घर सुंदर असतं, तसंच तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीतून उभं राहिलेलं एक आदर्श अशी ही संस्था, हा परिसर आणि हा तालुका हे लक्षात ठेवलं पाहिजे. साखर कारखाना चालवणं सोपं नसतं. दरवर्षी काही ना काही नवे प्रश्न घेऊन साखर कारखाना येत असतो, कारखान्याची परिस्थिती असते. कधी ऊस जादा असतो, कधी कमी असतो, कधी पावसा होतो, पाऊस होतो, कधी होत नाही, की दुष्काळी परिस्थिती. या बाबतीतल्या आग्रहाची विनंती आपल्या सगळ्यांना की आपल्याला पर एकर टनेज वाढवणं ते 100 टना झालं, या सगळ्यांचं अभिनंदन मी करतो. ही मंडळी आहे, होत नाही असं नाही, केलं तर होतं हे दाखवणारे यांचा सत्कार आपण करतो.
कार्यक्रम संपला, आपली मिटिंग संपल्यावर करतो, तुम्ही उठून जाता, खरे बसलं पाहिजे त्यांच्या सत्काराला, त्यांच्या कष्टाला, त्यांच्या कुटुंबासह केलेल्या कामाला त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. का होऊ शकतं, होत नाही कसं होऊ शकतं, फक्त आपण ते करण्याची गरज असते. म्हणून आपल्या सगळ्यांना मी तर चेअरमन झाल्यानंतर पहिल्या मिटिंग घेतल्या की काही करा पण ऊसाचं टनेज आपल्या एकरी वाढलं पाहिजे, याच्याकरता काम करा. एक तर असं म्हटलं होतं की अरे वांजोटीला पोरग होईल पण निवड होणार नाही असं म्हणणारे होते, तुम्हाला माहिती नाही कोण होते हे माहिती घ्या तुम्ही. वांजोटीला पोरग होईल पण निळवंडे होणार नाही असं म्हणणारे होते. म्हाळादेवी करा म्हणणारे होते, कारण म्हाळादेवी केली असतं तर या उंचीवरून पाणी गेलं नसतं, हे तुम्हाला लक्षात घ्या. म्हाळादेवी खाली होती. तिथून चिंचोली गुरुची परिषद घेतली. कॉम्रेड दत्ता देशमुख ज्यांचा अभ्यास पाटबंधारे खात्याचा चांगला होता, दिवसकर आणि दांडेकर यांच्या नेतृत्वाखालची समिती ही त्यावेळेस रामरावजी आदिक हे पाटबंधारे खात्याचे मंत्री होते, त्यांनी नेमली आणि मग ते निळवंड्याची जागा उंच ठिकाणी गेली, म्हणून पाट कमीत कमी इथून तर गेला. पण सगळं आम्ही विसरतो, कुणी केलं याचं मनात ठेवीत नाही, पुढच्या पिढीला इतिहास माहित नाही, मोबाईलवर काय येतं त्याच्यावर आपल्या डोके फिरून जातात. अरे आज हे क्षेत्र आहे, पण आता हा पाट निळवंड्याचा पाट वाहत आणि आपल्याला दिसतोय. पाटाचं पाणी इतकं पाणी की ज्या गावांना फेब्रुवारी पासून टँकर पाठवायला लागत होते तिथं पाणी उपळलेलं दाखवतं. खांजापूरवाले बसले असतील ना रे, आले कोणी इलेक्शन खांजापूर आले तुम्ही? जाखुरी उपळली, निमगाव टीव्ही उपळलं, काय काय केलं म्हणतील, उपळलं असं म्हणतील ना, म्हणतात आता काय सांगा. अरे कुणी मदत केली त्या निळवंडे धरणाला मला सांगा. ज्यावेळेस पुनर्वसनाचे प्रश्न आले, आपल्या तुमच्या जमिनी जाऊ दिल्या नाही, मी दिली जमीन पण कोणाची जमीन जाऊ दिली नाही. तुमच्या पुनर्वसन शहरा सुद्धा काढून टाकला आपण आणि सरकारी जमिनीवर सगळं पुनर्वसन आपण केलं. महाराष्ट्रात पुनर्वसन करून धरण केलं, एकमेव उदाहरण हे आपलं, हे लक्षात ठेवा. इथं या पाटबंधारे खात्याच्या ऑफिसमध्ये पिचड साहेबांना आम्ही बसायचो, मीनानाथ पांडे असायचे, इथं बसायचो, एका एका शेतकऱ्याबरोबर चर्चा करायचो, त्याला पटवून द्यावं लागायचं. तुझ्या जगापासून आपण काही जमीन दिली, धांदरगाव खुर्दला दिली, चिखलीला दिली, आपल्या याला खराडीला दिली, बरोबर ना रे, सांगवीला दिली. सरकारी होत्या, पण कधी कधी थोडे आपले आपण तिथं राष्ट्रीय उत्पन्न वाढीत होतो, थोडी जमीन कसत होतो, पण त्या मोकळ्या करून दिल्या. जाखुरी हे सगळ्या सगळ्या गावांनी, खराडीला तर आता तो सोसायटीचा काहीच केलं नाही त्याच्यात.
अरे मुलांच्या नोकरीची तर अशी अवस्था आहे, आम्ही ठरवलं होतं की प्रत्येक कारखान्याला 15-15 मुलं घ्यायची, प्रत्येक कारखान्याला 15-15 मुलं घ्यायची. आपण 30 घेतले, अगस्ती कारखान्याने घेतले. आपण त्यांची चांगली ते 8वी 9वी 10वी शिकले होते प्रकल्पग्रस्तांचे मुलं, त्यांना आपण ITI केलं आणि कारखान्यात चांगल्या जागेवर उभं केलं, सन्मान दिला आपण त्यांना, कोणा खाली पाहायची वेळ येऊ दिली नाही. काही लोकांनी ज्या दिवशी पाठवले त्या दिवशीच त्यांना धुवायला लावलं, फरशा पुसायला लावल्या, पोरं जे पळाले परत पाठीमागे. कुणी कुणी लक्षात घेता की कुणी उभं केलं, कुणी मदत केली, कुणी पाणी आणलं, सगळं कधीतरी आपण विसरून जातो, आपल्याला माहितीच नाही असं वाटतं. तेव्हा हा इतिहास संघर्षाचा इतिहास आहे, कष्टाचा इतिहास आहे. हा खूप मेहनतीतून हे सगळं घडवलेलं आहे. हे टिकवायचं असेल तर इतिहासही लक्षात ठेवावा लागेल, हे लक्षात ठेवा. नाही तर काही लोक असे टपलेले की हे कसं बिघडवता येईल, कसं मोडता येईल याच्याकरता टपलेले लोक आहेत. आता भाषण करता येऊन हे जेव्हा तुम्ही, मी जाणीवपूर्वक बोलतोय आणि हे मी माझ्याकरता बोलत नाही, तुमच्याकरता बोलतोय, लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही तुमच्या भवितव्याकरता बोलतोय, पुढच्या पिढ्यांच्या भवितव्याकरता बोलतोय. कधी कधी भान गेल्यासारखी परिस्थिती आपली होत असते. ते खड्याचे बंद केले, त्यांच्या खोटे ताटे दंड टाकले, काय रस्ते बंद करून टाकले, आणि आता तर परत रस्ते, आता 40 कोटीचे रस्ते गेले म्हणे पैसे इकडे तिकडे नाही गेले, जवळपासच गेले असतील. हे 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 चाललेलं आहे, सध्या चाललेलं हे ही परिस्थिती आहे. किती आता चिंचोली गुरवला पाणी किती आहे रे, देवगावठ्याला पाणी किती आहे? आता काही मंडळी म्हणले हा पण ते पाटदारा वरून घ्यायला पोट डोंगराच्या पोटापोटानं, अरे त्याला लेव्हल असते बाबा. तुम्ही म्हटलं म्हणून होईल का? तरी ह्या बा एक वाक्य माझं लक्षात ठेवा, तरी मी म्हटलं की जे वंचित राहील त्याला शेत तळ्याला बी वर्षातून तीनदा भरून देईल आणि त्यांना सुद्धा हिरवं करील, हे माझा शब्द होता. फार एखाद्या दिवशी परदेशात गेलो तरी सकाळपासून काम पहिलं फोनवर पाहायचं इथे काय चाललंय, आणि म्हणून हे सगळं उभं राहिलं. या सगळ्या याच्यामध्ये 40 वर्षात काय केलं, 40 वर्षात काय केलं, अरे हे सगळं उभं राहिलं. हा तालुका फुलला, कौतुक केलं जातं संपूर्ण देशामध्ये. आणि पराभव झाल्यावर सुद्धा देशात चर्चा चालली. अजून दिल्लीवाले फोन करतायत का कसं काय झालं, दिल्लीतून काल फोन होते मला का नाही काहीतरी चुकतंय, तुम्ही तपासा. राज ठाकरे सारखे नेता आपलं नाव घेऊन एवढ्या लाखोच्या सभेत आणि चॅनल चालू असताना काय म्हटलं, हे कसं झालं म्हटलं की नाही, ऐकलं की तुम्ही? हे कसं झालंय तुम्हालाच माहिती.
परंतु हे होणं याच्यातून आणखी काय परिणाम, तेव्हा 2 वर्षामध्ये असा काळ आमचा आपला गेलाय की ज्यावेळेस सरकार बदलल्यानंतर सुडाला पेटल्यासारखी माणसं वागत होती. किती तरी आपण अँटिसिपेटरी बेल म्हणजे तुरुंगात जायची पाळी येऊ नये म्हणून बेल घेणं हे किती केलं त्यावेळेस ते आहेत, पण आता सुद्धा तेच चाललंय. आज चाललेलं आहे ते. आज सुद्धा खोट्या मोठ्या केसेस केल्या जात आहेत. काय घुलेवाडीचं घडलं, काय केलं होतं, कोणती चूक केली होती घुलेवाडीचे सीतारामराव तर तुम्ही आहे का नाही, आले का नाही, त्याला बोलवलं होतं. काय कारण होतं त्यांना अँटिसिपेटरी बेल घेण्यात? समजा गाडीचं दाखवलं नसतं, त्याच्यात काय झालं की आम्हाला कळालं, एक जण म्हटलं अहो खोट्या केसेस 307च्या केसेस, 307 याचा अर्थ जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, त्यांचे व्यक्तिगत वाद, ते वाद इकडे घालायचे, आपल्यावर लोटायचं चाललंय. परवा एक गोष्ट झाली की काही धान्य दुकानाचा विषय होता, काही पुढे आरगडे 27 ग्रामस्थांना फक्त गेले आणि म्हटले की आमचा धान्य दुकानाचा प्रश्न असा सोडवा, हे म्हटल्याचं 27 जणांना तुरुंगात जायची पाळी येत होती. 27 जणांना फक्त म्हणायला गेले म्हणून.
या वार्षिक सर्वसाधारण सभेचं स्वागत व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटील घुले यांनी केलं, तर नोटीस वाचन कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर यांनी केलं. सूत्रसंचालन नामदेव कांडळ यांनी करून इंद्रजित थोरात यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी तालुक्यातील सभासद, शेतकरी, ऊस उत्पादक, महिला आणि युवक मोठ्या संख्येनं हजर होते. एकरी जास्तीत जास्त उत्पादन करणाऱ्या शेतकरी बांधवांचा यावेळी कारखान्याच्या वतीनं सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव केला गेला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.